या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीत. जे दहशतवादी आहेत या दहशतवाद्यांचा खात्मा केल्याशिवाय भारत सरकार राहणार नाही. यामागे पाकिस्तानसारख्या देशाचा 100% हात आहे. राज्य विचारलं नाही, कुठलंही अन्य कुठलाही प्रश्न विचारला नाही, त्यांना फक्त त्यांना विचारलं तुमचा धर्म कोणता. धर्म विचारून त्यांची खात्मा करणं किंवा त्यांच्यावर हल्ला करणं हे फक्त पाकिस्तान आणि पाकिस्तानचे दहशतवादीच करू शकतात आणि भविष्यकाळामध्ये पाकिस्तानसारखा देश या जगाच्या नकाशावर राहणार नाही. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांच्यावर दहशतवादी हल्ला करण्यात आला. खरोखर हा दहशतवाद्यांनी केलेला भ्याड हल्ला आहे. या भ्याड हल्ल्याचा मी भारतीय जनता पार्टीचा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष या नात्यानं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. या भ्याड हल्ल्यामध्ये महाराष्ट्रामधील सुद्धा 3 ते 4 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे आणि अनेक पर्यटक यामध्ये जखमी झालेले आहेत. खरं तर जम्मू काश्मीरमधलं 370 कलम हटल्यानंतर दहशतवाद्यांनी याची फार मोठी दहशत घेतलेली होती आणि याच भीतीपोटी त्यांनी हा हल्ला केलेला आहे. खरोखर यामागे पाकिस्तानसारख्या देशाचा 100% हात आहे असा आमचा संशय आहे. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी असतील, गृहमंत्री अमितजी शाह असतील, ही सगळी मंडळी या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीत. जे दहशतवादी आहेत या दहशतवाद्यांचा खात्मा केल्याशिवाय भारत सरकार राहणार नाही. या दहशतवादी हल्ल्याचा भारतीय जनता पार्टी म्हणून मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. मला खरं तर अशा या सगळ्या गोष्टीचं आश्चर्य या कारणासाठी वाटतं की दहशतवाद्याला कोणताही पद्धतीचा धर्म असत नाही असं धर्मनिरपेक्ष माणसं म्हणत असतात, परंतु ज्या दहशतवाद्यांनी या सगळ्या पर्यटकांच्यावर हल्ला केला त्या हल्ला करत असताना त्यांनी पहिल्यांदा तुमचा कुठलीही राज्य विचारलं नाही, कुठलंही अन्य कुठलाही प्रश्न विचारला नाही, त्यांना फक्त त्यांना विचारलं तुमचा धर्म कोणता. आणि हा धर्म ज्यावेळी हिंदू म्हणून या लोकांनी सांगितलं त्यावेळी अशाच हिंदू लोकांच्यावर त्यांनी हल्ला केला. अन्य धर्मीयांच्या लोकांवर किंवा मुस्लिम धर्मीय लोकांवर त्यांनी कोणत्याही पद्धतीचा हल्ला केला नाही. यामध्ये स्पष्ट दिसून येतं की अशा पद्धतीनं धर्म विचारून त्यांची खात्मा करणं किंवा त्यांच्यावर हल्ला करणं हे फक्त पाकिस्तान आणि पाकिस्तानचे दहशतवादीच करू शकतात. त्यामुळे धर्मांधतेने पेटलेली ही सगळी मंडळी आहेत. याला धार्मिक तेढ निर्माण करण्याचं पातक या सगळ्या पाकिस्तानवर लागलेलं आहे. निश्चितपणानं भारत सरकार असेल, संरक्षण मंत्रालय असेल, गृह मंत्रालय असेल, या सगळ्या दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याशिवाय राहणार नाही आणि भविष्यकाळामध्ये पाकिस्तानसारखा देश या जगाच्या नकाशावर राहणार नाही. मोदीजींनी ज्यावेळी 2014 साली या भारताच्या पंतप्रधानपदाची सूत्र हातात घेतली, तिसऱ्यांदा ते प्रधानमंत्री झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षाच्या काळामध्ये जे जे काही दहशतवाद्यांच्याबद्दलचे जे जे काही निर्णय असतील हे अतिशय व्यापक प्रमाणात मोदीजींनी घेतलेले आहेत. यामुळं या जगभरामधल्या दहशतवाद्यांना एक वेगळ्या पद्धतीची भीती भारताची निर्माण झालेली होती. भारताचं आंतरराष्ट्रीय स्तरावरचं जे काही स्थान आहे हे अतिशय मजबूत करण्याचं काम गेल्या 2014पासून मोदीजींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे आणि याचीच भीती या सगळ्या पाकिस्तानला वाटते. त्यामुळं अशा काही ठिकाणी दहशतवादी पाठवून देऊन भारतावरचं धार्मिक आक्रमण करण्याचं काम ते करत असतात. परंतु मोदीजींनी सगळ्या जगभरामध्ये आपल्या बाजूनी असे अनेक देश वळवलेले आहेत की ते देश भारताला पाठिंबा देऊ शकतात. यामध्ये रशिया आहे, अन्य काही देश आहेत, त्यांनी पाठिंबा दिला त्याबद्दल त्यांचं निश्चितपणानं आभार मानावं तितकं थोडंच आहेत. परंतु या सगळ्या दहशतवाद विरोधी लढाईमध्ये सगळं जग भारताबरोबर असेल आणि याचं सगळं श्रेय मोदीजींना असेल. 2014 नंतर पाकिस्तानच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली होती की या देशावरती ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील त्यावेळी या जगतामध्ये आपलं स्थान कुठंतरी कमकुवत होईल आणि याच भीतीपोटी पाकिस्तान हा उद्योग निश्चितपणानं करतो, दहशतवादी हल्ला करण्याचा प्रयत्न करतो. जसं पुलवामाची घटना घडली, त्यानंतर स्ट्राईक ज्यावेळी आपण भारतानं ज्यावेळी स्ट्राईक केला, अशा स्ट्राईकच्या माध्यमातून त्यांच्यावर अनेकदा भारतानं आक्रमण केलेले आहेत आणि दहशतवादाचा खात्मा करण्याचा प्रयत्न केला आहे. एवढ्यावरच त्यांनी धडा न घेता पुन्हा काही अशा पद्धतीनं गोष्टी करणं हे निश्चितपणानं निषेधार्ह आहे. या देशातल्या काश्मीरमध्ये पहलगाममध्ये पर्यटक म्हणून गेलेल्या जवळपास 28 पर्यटकांची हत्या अशा या दहशतवाद्यांनी केलेली आहे. पाकिस्तानचा किंवा दहशतवाद्यांचा निषेध करावा तितका थोडाच आहे.